आणि गौराईंच्या इथे पण रांगोळी काढायची राहिली, पण आरू इतका खट्याळ झालाय की रांगोळी पण पुसतोय. आणि हा बघा आपल्या गौराईंचा लुक. तर लाईट आत्ताच बंद केलेली मी, कारण थोड्या वेळाने अजून लावायची आणि गरम होईल म्हणून बंद केली. आणि ही दुसरी गौराई आहे बघा. तर गौरायांना मग अशीच पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला, सगळं आवरलं आणि मग आता माझं पण आवरलंय. आता रांगोळी काढायची राहिली तर रांगोळी काढते.
तर मी आता रांगोळी काढायला बसले आणि मस्त मस्त असे कलर भरून रांगोळी काढत होते. तर मध्ये रेड कलर, बाजूनी ब्ल्यू आणि बाजूनी येल्लो, ऑरेंज आणि पॅरेट ग्रीन आणि ग्रीन कलर टाकून कॉम्बिनेशन करून रांगोळी काढत होते. तर खूप छान रांगोळी आली होती आणि तुम्हाला पण आवडली का हे व्हिडिओ बघा आणि कमेंट करून नक्की सांगा. तर आरू झोपेतून उठला आणि त्याची बडबड माझ्या मागे सुरू झाली होती, मम्मा हे असं, मम्मा ते तसं.
फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आहे तुमचं आजच्या न्यू व्लॉगमध्ये. तर मग अशी रांगोळी काढायची राहिली होती, तर रांगोळी काढून झाली आणि आता बायका येतील हळदी कुंकवासाठी आणि आम्ही पण जाणार आहे इतरांच्या गौऱ्या बघायला. सो व्लॉग पूर्ण पहा, तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यांनी ज्यांनी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलेलं त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला गौऱ्यांचा फायनल लुक दाखवते तुम्हाला. पूर्ण सजावट झालेली आहे, त्यांना प्रसाद वगैरे पण ठेवला आहे आणि पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा दाखवला आणि थोडंसं डेकोरेशन केले. तर कसं वाटतंय हे कमेंट करून नक्की सांगा. का इकडं अशी रांगोळी काढली आणि आता आतमध्ये जाऊया आपण. हे बघा, तुम्ही बघू शकता आपल्या गौऱ्या आणि हा त्यांचा लुक तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्येच दाखवलाय.
क्या चल रहा है?
थांबा दाखवते.
क्या तमाशा लगा के रखा है?
बसला होता, आता उठून काहीतरी करतोय. काय करतोय बाळा? बघतोय. तर हे बघा इथं गाड्या आहेत, इथं लॅपटॉप, इथं अभ्यासासाठी पाटी, बॅट बॉल आणि स्वयंपाकासाठी कडधान्य, गॅस वगैरे आरूची खेळणी ठेवली आहेत.
हेलो, कहीं दिखाई नहीं दे रहा।
इकडं आपण कृष्ण जन्माष्टमीसाठी केलेला पाळणा आहे. इथं मेकअपचं सामान आहे
ठीक है,
आणि या बाजूला शेत आहे, त्याच्यामध्ये दोन बैल आहेत, धान्याची पोती आहेत आणि झाडावर चिवताई बसली
लीजिए, आ गया हमारा बेटा। वेरी नाइस।
आणि अशी रांगोळी काढली छान.
वो फिर राघवेंद्र जी, अंगूठियों की एक्सचेंज कर ली जाए। जरूर जरूर, ऑफकोर्स। देखिए, शादी की और भी बहुत सारी रस्में।
पूजाताई आणि ही माझी मावशी आणि हे दादा तर आलेत गौरायांच्या पाया पडायला.
ये फोटो काढू आपल्या.
हा तू पाया पडा की, शूटिंग काढते तुमचं, मग परत फोटो काढू. डोक्याला हे लागल पाठीमागं उठताना हे लागल.
Thank God मेरी स्ट्रेटेजी काम कर गई।
राहू द्या, मी परत फिट करते. चालू आहे ना?
क्या हुआ भाभी?
त्यामध्ये हे पानाचं हे कुठे ठेवले का नुसता प्रसाद घ्यायचा.
भाभी आप चिंता मत कीजिए, मैं इन्हीं के पीछे लगा हूँ। जी भाभी। सावित्री जी और सलीम जी ने कहा ही कि वो अपने भाई को लेकर हमारी रचना से मिलने धनतेरस।
हा एकट्याच करतात ना, त्यामुळे वेळ लागतो त्यांना. बायकांचं म्हणजे सुरू झालेत यायला आता पाया पडायला आणि खूप छान वाटतंय मला. उद्या तर काहीच नाही करमणार कारण घर सगळं मोकळं मोकळं होईल. आणि आरुणी हे बघा काय केले, देवाला प्रसाद ठेवलेला, म्हणजे येणाऱ्या ज्या बायका असतात त्यांना हा प्रसाद द्यावा लागतो, तर हाच खात बसलाय. आता एक मावशी आलेल्या, त्यांना प्रसाद देताना त्यांनी बघितलं तर तोच खायला लागलाय. आणि आता आम्हाला पण जायचं, तर पुन्हा मामींचं कधी होतंय काय माहिती, तर त्यांचं झाल्यावर मग आम्ही जाणार आहे.
अयो.
पुन्हा मामींकडे चालले मी. आणि हे बघा पाऊस येतोय. चला पोरीला म्हणलं ये फोटो काढायला, चार पोरगी फोन बघत बसली.
पण नाही पण ती म्हणजे व्हिडिओ दे मी करून तेवढा होय नाही.
काय करते? स्टेटस ठेवते का? काय करायचे? स्टेटस ठेवताय का?
नेमका टायमिंगला पाऊस येतो.
हो आओ, मागच्या वेळेस पण कसला पाऊस होता हो.
टायमिंगला
<laughs> आम्ही. आणि हे बघा पुन्हा मामींच्या गौराई. तर सकाळी त्यांनी सकाळीच नवा छत नव्हतं, सकाळी
हो.
आता छत बांधलंय.
आवरलं नव्हतं.
हा.
दुपारी बांधलाय आम्ही.
होय.
हां दुपारी मग बघा किती छान सजावट केली.
आता छान वाटते ती.
वाहू द्या.
वैबानी रांगोळी काढलेली दिसते हा.
हम्म.
पोरगी हाताखाली आली तुमच्या.
का हिंडायचा?
चला की परत पाऊस आल्यावर राहून जात आहो. हा.
आमची नाही घ्यायची गाडी, तुझी देतो का आम्हाला मग?
बघा की.
हा, आण मग तुझी गाडी आणतो का?
मोठी आण तुझी मोठी.
आई, आमचं थोबडा नीट बघ की येतोय का, उगाच काढायचं म्हणून काढू नको.
राहू दे माझ्या कशाला करते होय.
असू द्या. मला गणपती लय छान बसवला.
इसके ना छोटे छोटे ईएमआई है और नहीं मिला तो ये चिंदी चोर अपना स्टार्टअप गैंग चालू कर देगा।
चला चला चला.
ओ, मला पण यायचंय पुन्हा मामी.
हा, थांब, तुझी अजून चकुलीची आवरायची की.
बर बर. हा, या या, लावते.
चलती जाए। कोलगेट स्ट्रॉन्ग टी अब 15%।
हो, देवाला लागल. थांबा थांबा, लगेच वळतात माघारी. ये थांबा की.
प्रसादात चमचा आहे का हो?
हाय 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 हाय. यायचंय की पुन्हा मामी घरीच आहेत ना अजून, त्यांच्यासोबत येणार आहे आम्ही.
नट्टी चकोला अजून.
छान बसवलेत का? हो. आता मस्त देखणं दिसतंय की, अजून काय सांगू, नटून आलंय की एवढं.
पहिलेच आहेत की इथं 8-9 वर्ष.
होय का? मी आलोय गौरी मामींच्या घरी आणि त्यांच्या गौऱ्या तुम्हाला दाखवते. बघा, गौरी मामींच्या गौऱ्या किती छान दिसतात.
छान दिसते ते.
चेहऱ्यावर लाईट मारली तर भारी वाटते. बसवल्यात, गुजराती लुक केला या.
एक नंबर, नंबर 1.
होय. तिकडं बघू दे आधी. माझं तोंड दिसतंय का हातात?
शूटिंग काढते, लय भारी येत नाही.
घातलीच नाही.
पोरग रडायला लागले, मला घरचा फोन आलाय.
कधी कुठं ना करते काही बांधायचा.
झाडू. 12 वाजता झोपायचं नाही.
शेतच घ्यायचं.
लवकरच जेवण करून घ्यायचं.
अगं होय, पण ती छत आहेत असल्या बरोबर.
छत होय, छत आमची त्यांनी बांधलं, छताचं मला टेन्शन.
कशा बसवल्या असतील ना हो? ह्यांच्या पण नेहमी वेगवेगळ्या असतात.
मोबाईल.
पोरीचं तुला चांगलं दिसतं.
खजा काय घरी केला का काय?
काय?
खजा.
हो, घरी केलाय मोबाईल.
एकच गौरी आहे का ह्यांची?
तर फ्रेंड्स, सगळ्यांच्या गौराया फिरून आलो आम्ही आणि सगळ्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे डेकोरेशन केलं होतं. तर खूप छान वाटलं आणि घरी आल्यावर खूप कंटाळा आला होता, त्यामुळे व्लॉग एंड करायचं राहूनच गेलं. तर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.